करत बाबा पूजेला तुझं. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल, तर मजेतच राहा. तर स्वागत आहे तुमचं Pritam Madhavi vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे आपल्या इकडे शिवजयंती. तर तिकडे आता आपण जाऊ, गावात आहे. तर मस्त आता हे कुर्ता बिर्ता घातले, कुर्ता घालून तुम्हाला लुक दाखवतो आणि डायरेक्ट आपण तिथे भेटू आणि तुम्हाला ती जागा दाखवतो. एक नंबर अशी केले. काल रात्री दोन वाजेपर्यंत आम्ही तिथंच होतो. तो व्लॉग नाही बनवला आपण, डायरेक्ट शिवजयंतीचा बनवला. तर जय शिवराय मित्रांनो, भेटू आता तिकडे गेल्यावर. तर मित्रांनो आलेलो आहे आपण इथं, हे बघा. टांडन टाडन.
तयाला करतो आम्ही मुजरा मानाचा.
बघा पक्षी हे केले बघा. हे रातचे दोन वाजेपर्यंत आम्ही हेच बांधले होतो हे पताके. करत बाबा रास मस्ती करत ना. आता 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 रास मस्ती करते ही पोरी. कसला नशा आहे याचा गावाने बघ असं पित.
ओम भूर्भुवस्वः हवंचायो महा. दोन्ही हाताचे दोन बोटं घ्या, चौथे बोट घ्या ते पण डोळ्यात थोडंसं मध्ये ठेवा. ओम भूर्भुवस्वः नेत्रयाय वसितं जोरात टाळी वाजवा. वाजवा जोरात. अस्त्रापतः यतिः दिग्भूमिदेवताभ्यो.
गेल्या वर्षी आपला इथं होता, इथून आणि इथं एक होता. आता इथून शा काढला नाही, इथं एक ठेवले. जोरात नाही करायची यावर्षी जरा. तर हे बघा इथं गेले. आता गे- गेल्या वर्षी इथं होता, मस्त असं बनवलं. पुढच्या वर्षी अजून जोरात असेल, इथं पण करू. हेच आमचं हे आहे.
तर मित्रांनो, आता फेज वनला आले नाही. हे बघा, आपल्या बाईकला कसं हे लावलं आपण झेंडा. तर फेज वनला आलं आलं याचं कपडं काहीतरी हे करायचं होतं, इस्तारी मारायचं होतं ना, एक काम पण होतं, त्या कामासाठी आलो आम्ही. तर हे बघा कसलं या दाखवतो, थांबा जरा. हवा आले का मस्त एक या होईन, कशी दिसते गाडी.
आष्टकदम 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 महाराज गणपती गजअश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वैशिष्ट्य न्यायालयांकार मंडित शास्त्रांत शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
हर हर
महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी.
जय. जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय शिवाजी.
संपूर्ण माझ्या हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी समाधी हरीची सम सुखे जाणला ज्ञान द्वैत बुद्धी देव भवन नाही एकापेक्षा राजे सकळ सिद्धी बुद्धी रिद्ध
जय.
विशाल, पूजेला तुझं.
या परत पाणी कोणी सांगणार शिपाला.
विशाल, काय करतोय तू?
हा, काय झालं?
काय करतोय तू?
पुष्ट पुष्ट पाहुणे येणार आहेत ना,
अय, बाबा बाबा, एवढे नको करू, एवढं कष्ट नको करू भाई.
कपड्याला माखला पाहिजे, करायला पाहिजे.
अरे बाबा बाबा बाबा. तर मित्रांनो, इथे जेवायला घेतलं आम्ही आता. तर वारळ घेतलं मी, जिलेबी घेतलं वाराला मस्त. नाही आमचा पत्रावल्या उचलतं भाव काय बघतो वा. हा व्ह्यू बघा समोर, एकदम खतरनाक असा व्ह्यू, मस्त जागा आहे बघा. आता भेटू, जेवण वाढतो मी सध्या.
असतील, त्यांनी स्वतः उपासनेतून आपला देह घडवला असेल, ते गरिबीतून पुढे आले असतील, शून्यातून त्यांनी जग निर्माण केलं असेल, त्यांनी जगाची, गावाची, देशाची सेवा करता करता देह पणाला लावला असेल, अशा राजाला प्रजेचा कळवळा येतो आणि तो राजा धन्य बनतो. म्हणून एवढी शतकं झाली, एवढी वर्ष झाली, आजही भल्या भल्यांच्या हृदयावर ज्यांचं नाव कोरलेलं आहे तसा राजा पुन्हा देशाच्या पाठीवर दुसरा झाला नाही, शिवछत्रपती शिवाजी महाराज. कौतुकास्पद आहे. भारताच्या नव्हे विश्वाच्या पाठीवर ही गोष्ट तुम्हाला सांगून जाईल, माहिती असेल तुम्हाला. ज्या भवानीचं चित्र मागे लावलंय ना, ही भवानी साधी सोपी नाही आहे. कंठापर्यंत येईस तर ती परीक्षा पाहते आणि नंतर भक्ताला प्रसन्न होते. ही आदिशक्ती आहे. तीनही देवतांचं अधिष्ठान आहे. पण अशी माय माऊली सुद्धा जगाच्या पाठीवर एकाच राजाला प्रसन्न झाली आणि भवानीनं शिवबाला तलवार दिली. दुसरा असा राजा झालेला नाही. पुन्हा जगाच्या पाठीवर दुसरी क्रांती नाही. म्हणून अशा राजाचा जन्मोत्सव साजरा करत असताना आपली संकल्पना चांगली असावी. कशी असावी? त्याच्या ठाई आपली निष्ठा आहे, पण त्याचे गुण आपल्यात येतात का? पूर्वीच्या काळामध्ये शिष्यांच्या वागणुकीवरून कळायचं यांचा शिष्य आहे बरं का, अमुक अमुक गुरूंचा शिष्य आहे. तुम्ही अजूनही बघा, गायनाच्या काही काही चाली ज्या पूर्वजांच्या आहेत, ती चाल म्हणली की लोक म्हणतात बुवांचा शिष्य आहे बरं का.
शिष्याची वागणूक पाहून गुरूंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला जातो. आणि पूर्वी ओळख सुद्धा गुरूंची दिल्या जायची, मी अमुकांचा मुलगा नाही, मी अमुक गुरूंचा चेला आहे. वादनामध्ये सुद्धा वादन सारखं आलं.
तर मित्रांनो आता घरी चालले आणि तिथं घाम निघला वारून वारून नुसता. आता घरी चालल्यावर जरा पंधरा मिनिट आराम करून वापस तिकडे जाऊ वाढायला. हे चाललो आता मस्त. हे काय झालं तेच ना, गपाप गपाप करतो मस्त. तर लुक दाखवायला विसरलेलो होतो, काय एक कामच एवढी होती ते व्हिडिओ दाखवायला, व्हिडिओमध्ये दाखवायला विसरलो, राहू दे झालं. एकच बघा तुम्ही. तर मित्रांनो गावाची लाईट गेली आमच्या ना, तरी टॉर्च लावून वाचवतात भाई, काय प्रेम असेल बघा तुम्ही. लाईट गेली जरी तर लाईट दिसतं तर इन्व्हर्टरची लाईट आहे मागे मांडवाचे इथे बघा त्या पडद्यावर इन्व्हर्टरची लाईट आहे ना, तर लाईट गेली. हा बघा लाईव्हचा पण कम्प्युटर चालूच आहे तसाच. तर सगळा कार्यक्रम उरकले आता. हे बघा इथं ना, आपण आता गाडी घेऊन जाऊ घरी, बघू काय चाललंय यांचं इथं पहिले. हे बघा सगळं खुर्च्यांचं कवर बिवर काढलं आपण मस्त. तर सगळं रिकामं आले आता. तर मित्रांनो आता आलोय घरी मस्त. आता तर कसा वाटला ब्लॉग, चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. दोन ब्लॉगचे प्लॅनिंग चालू आहे आपली, भेटलो भेटू आता त्या ब्लॉगमध्ये. तर चला.